Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलींना भोजनातून विषबाधा झाल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. मळमळ व उलटीचा त्रास जाणवणाऱ्या बावीस मुलींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. सुदैवानं कोणाची प्रकृती चिंताजनक नाही. चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी वसतिगृहात त्र्याहत्तर मुली राहतात. दिनांक अकरा डिसेंबर बुधवार रोजी नेहमीप्रमाणे मुलींनी दुपारी मसूर उसळ, भात, चवळी डाळ, सोयाबीन वडी आणि चपाती भोजन केलं. त्यानंतर साडेतीन ते चार वाजेच्या सुमारास काही मुलींना मळमळ होऊन उलटीचा त्रास जाणवू लागला. याबाबत वसतिगृहातील मुलींनी वॉर्डन मॅडम यांना सांगितलं. वसतिगृहात इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतच्या त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस मुलींना मळमळ उलटीचा त्रास जाणवू लागल्यानं तात्काळ त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर प्रमोद वळवी, डॉक्टर अजय कुमार कुवर यांनी आपल्या वैद्यकीय कर्मचाऱ्यांसह लागलीच बावीस विद्यार्थिनींवर उपचार सुरू केले. यावेळी विद्यार्थिनींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक पोलीस अधिकारी महेंद्र चव्हाण हे पोलीस पथकासह दाखल झाले. चिंचपाडा वसतिगृहातील बावीस मुलींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असून एका मुलीला अस्वस्थ वाटत असल्यानं पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. बाकी एकवीस मुलींची प्रकृती स्थिर आहे असं वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलंय. घटनेची माहिती मिळताच प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी प्रकल्प कार्यालयातील दोन सहाय्यक प्रकल्प अधिकारी व कर्मचारी यांचे पथक विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात व तिथून चिंचपाडा शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात तपासणीसाठी पाठवले असता प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी हितगुज साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करत घडलेल्या प्रकाराची चौकशी करण्याचे सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
हो.
ॲक्वा आहे?
हो, फिल्टर.
हो. सकाळी काय खाल्लं जातं? नाश्त्याला काय दिलं जातं? पोहे. तुमच्यापैकी कोण अगोदर अं, नाश्ताची चव घेतलं?
मावशी मावशी त्यांनी पण जे बनवतात ना ते सगळं चेक करूनच भेटतं.
टेस्टिंग कोणी केलं? हं? हा. चेक नाही, तुमचं जे ज्यांना जेवायला देतात ते फूड टेस्टिंग ठेवलं का?
हा, टेस्ट पण घेतात ते. नाही, टेस्ट घेतात. हो, फूड टेस्टिंगला पण दिलंय.
नाही नाही, फूड टेस्टिंगला नाही, सॅम्पल ताट ठेवतो ना आपण जेवणाच्या अगोदर अर्धा तास कोणीतरी आपला कर्मचाऱ्याने आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी खायचं असतं, म्हणजे जर त्याला काही त्रास नाही झाला तर मग आपण सगळ्यांना देतो जेवण.
हो हो. हो हो. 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 हो.
तसं काही केलेलं आहे का?
हो, मी स्वतः खाल्ले मॅडम.
र- तुमचं रजिस्टर आहे का मेंटेन?
पण हे नाही आहे त्याच्यावर.
सब रजिस्टर सोबत नाही.
हो.
तिथं
सर्व रजिस्टर नाही, सॅम्पल ताटचा एक रजिस्टर ठेवतो आपण. काही विद्यार्थ्यांना समजा तुमचे सत्तर विद्यार्थी आहेत तर त्यांना आपल्याला जेवण द्यायचंय, तर आपण अर्धा तास, जसं आमच्या हॉस्पिटलला पण आम्ही अर्धा तास आमची मेट्रन खाते किंवा आर एम ओ खातो किंवा ए सी एस खातो, त्याच्यानंतर यांना जेवण दिलं जातं. तर असं काय केलेलं होतं का?
त्या जेवण
कसली कसलं जेवण केलं तुम्ही? हिरव्या भाज्या पाला मिळतात? जेवण काय केलं होतं? हं?
मसूरची उसळ, सोयाबीनचे वड्या, भात, पोळी.
हा. हा. भात आणि पोळी. आणि सगळ्यांनी खाल्लं होतं? आणि किती त्याच्यानंतर किती तासाने तुम्हाला त्रास सुरू झाला?
तीन
तीन. काय काय झालं?
उलट्या.
हा. डोकं दुखत होतं. आता बरं वाटतंय? काही त्रास होत आहे? लघवीला काही त्रास झाला का? नाही ना?
मी किरण सुरेश मोरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, नंदुरबार. आता विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात आम्ही आलेलो आहे. आमच्या वसतिगृहातील त्र्याहत्तर मुलींपैकी बावीस विद्यार्थिनी इथं दव सिव्हिल आपल्या दवाखान्यात विसरवाडी इथे ॲडमिट होत्या. त्यांची तब्येत स्थिर आहे. त्याच्यानंतर आमच्या एकावन्न मुली आपल्या एकावन्न मुली वसतिगृहाला त्यांची तपासणी केली असता त्यांची प्रकृती स्थिर आहे. आणि आता उपचार झाल्यानंतर डॉक्टर साहेबांना विचारलं, पोरींची प्रकृतीने फक्त थोड्या घाबरल्या असतील, त्यांच्यावर आज ॲडमिट राहून इथं उपचार केला जाईल. त्या त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे बी धन्यवाद मानतो. आदेश विकास आमचे चंद्रकांत पवार साहेब प्रकल्प अधिकारी यांचे वारंवार विचारणूक आणि तपासणी सुरू असल्यावर आम्हाला पाठवलं आहे, पण विद्यार्थ्यांची वेळोवेळी दखल घेऊन आम्हाला फोन करून विचारपूस करत आहे. आता डॉक्टर साहेबांसोबत आम्ही विद्यार्थ्यांसोबत गेलो असता सगळ्या विद्यार्थ्यांची प्रकृती चांगली आहे असं डॉक्टर साहेबांनी बी आम्हाला सांगितलं. तरी आम्ही बघितलं मुलींची चांगल्या मुलींची विचारपूस केली आमच्या जिजा पाटील मॅडमांनी, योगेश पाटील सरांनी, त्यांनी विचारपूस केली असता विद्यार्थ्यांची प्रकृती आम्हाला चांगली दिसून आली. डॉक्टर साहेब स्वतः होते, त्यांनी बी सांगितलं की विद्यार्थिनी आता काळजी करायचे कारण नाही, चांगले आहेत सध्या.
दर्शना मुकेश वसावे.
कितवी ते?
बारावी.
बारावीला. काय जेवण केलं होतं दुपारी?
चवळीची डाळ, मसूरची उसळ, सोयाबीनची वडी आणि पोळी भात.
मग तुम्ही सर्व मुलींनी जेवण केलं?
हो. बावीस बावीस मुलींना
त्रास किती वेळेनंतर झाला तुम्हाला?
तीन साडेतीन.
वाजेला. काय त्रास व्हायचा?
उलट्या व्हायच्या, डोकं दुखायचं, मळमळ व्हायची.
दादा, काय झालं?
आमच्या घरची मुलगीच आहे, तर इथे ॲडमिट केलं आहे सिव्हिलमध्ये आणि त्यांना मळमळ होत आहे असं लगभग बावीस तेवीस एक मुली आहे.
तुम्हाला केव्हा कळवलं?
आम्हाला आता जस्ट पाच दहा मिनिटाच्या अगोदर आताच्या.
आणि ही घटना केव्हा झाली?
आता ते मुलींना असं विचारत आहे तर ते सांगत आहे की स- साडेपाचच्या किंवा पाचच्या दरम्यान असं झालं आहे.
काही तब्येत मुलींची कशी आहे आता?
आज बाकीच्या मुली ठीक आहे, पण एक दोन मुली, एक मुलीच काही नंदुरबारला पाठवायचं असं.
दीदी, नाव काय तुझं?
माझं नाव पूनम गुलाब गावित, इयत्ता बारावीची.
हां.
आज आम्ही कॉलेजमधून हॉस्टेलवर गेलं, तिथं जाऊन जेव साडेबारा एकच्या दरम्यान जेवण केलं. जेवण झाल्यावर थोडा आराम केला. तीन वाजेला मग स्टडीला उतरलो ना, तेव्हा मुलींना थोडं मळमळ होत होतं आणि अर्ध्यांना वांत्या झाल्या. मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला.
सर्वांना एकसारखा त्रास झाला का?
हो, अर्ध्यांचं डोकं दुखत होतं, अर्ध्यांचं अर्ध्यांना वांत्या होत होत्या, अर्ध्यांना मळमळ होत होतं.
काय खाल्लं होतं तुम्ही?
सोयाबीन वडी, मसूरची उसळ आणि चवळी डाळ, भात आणि पोळी.
दुपारचं जेवण होतं का?
हो.
आणि सर्वांना एकसारखा त्रास झाला?
हो.
किती वाजेला?
साडेतीन तीनच्या दरम्यान.
मग तुम्ही काय केलं?
आम्हाला तिथं ओ आर एसचं पाणी पण दिलं आणि निंबू निंबू पाणी पण दिलं.
मग तरी त्रास व्हायचा?
हो.
मग इकडे दवाखान्यात किती वाजेला आले?
दवाखान्यात साडेपाच वाजले.
आता बरं आहे?
हो, आता बरं आहे.
डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास अ, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून बावीस मुलींना अ, जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि अ, पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण अ, शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील अ, तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या अ, स्थितीमध्ये आहेत आता. आणि अ, ते दुपारचं जेवण जे त्यांनी केलं होतं मुलींनी, तर त्यांचं पुढील तपासासाठी सॅम- त्यांचा जेवणाचा सॅम्पल हे आपण पुढील तपासासाठी पाठवण्यात आलेलं आहे. ते अ, पुढील योग्य ती कारवाईसाठी फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला पाठवलं पाठवण्यात येईल सॅम्पल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.